पारंपरिक घोंगडीचा व्यवसाय आहे आणि जी घोंगडी धावतोय हे ओरिजिनल जावळाची घोंगडी आहे.
हा. अच्छा, म्हणजे मेंढ्यांच्या पिल्लाची.
हा, मेंढ्याच्या पिल्लांची आहे.
अच्छा.
आणि हे पहिल्या कातरणीतनं एकच वेळेस मिळते हे लोकर.
हा.
घोंगडी अडीच हजार रुपयाला जाते.
ही अडीच हजारला. किती बाय कितीची आहे?
हे चार बाय नऊचे.
चार बाय नऊची.
हा.
आणि ही वाली?
हे वाली पाच बाय आठचे आहे.
पाच बाय आठची आहे.
हा, ह्याला पांढरी लोकर आहे, पांढऱ्या लोकरीला कलर केलेला असतो.
अच्छा अच्छा, म्हणजे ही मोठ्या मेंढ्यांची आहे.
हा, मोठ्या मेंढ्यांचे आहे.
अच्छा, ही सर्वात क्वालिटी मध्ये चांगली असते ना?
हा, क्वालिटी मध्ये हा अडीच हजार रुपयाला.
उत्कृष्ट. तुमच्याकडे अशी टोपी आहे, ही कितीला आहे?
टोपी आहे हे. ते शंभर रुपयाला आहे.
शंभर रुपयाला. याचे काय फायदे असतात?
ह्याचे फायदे म्हणजे अं, आपल्या कानावरती घातल्यानंतर अं, थंडी लागत नाही.
हा. अच्छा, थंडी वगैरे लागत नाही, सर्दी वगैरे होत नाही लहान मुलांना.
हा, थंडी लागत हा, सर्दी होत नाही.
बरोबर. आणि हे?
आणि हे अं, हातातलं आहे, उष्णता कमी होते आता.
अच्छा, उष्णता कमी होते.
उष्णता कमी होते. चरख्यावरती धागा बनवतात.
अच्छा. हा.
हे मेंढ्यांचे केस असतात.
अच्छा.
हे केस अं, केसाचा धागा बनवायचा.
अच्छा.
धाग्या बन धाग्या बनवल्यानंतर तानाबाना करायचा.
अच्छा, ताना बाणा करायचा.
तानाबाना केल्यानंतर अं, खळ द्यावी लागते. खळ दिल्यानंतर घोंगडी बनते. हे कोकणात घोंगडी अशी पावसात घेतल्यानंतर रा- रात्रभर किंवा दिवसभर जर पाऊस असेल तर घोंगडीतनं पाणी कसं आतमध्ये येत नव्हतं अजिबात सुद्धा.
हा. अच्छा, काय म्हणतात?
जीन म्हणतात, जीन.
हेच आहे.
हे चार बाय सहा मध्ये.
यामध्ये यामध्ये फरक काय असतो?
ह्याला खळ असते.
खळ म्हणजे?
अं, चिंचुक्याची किंवा अं, करंजीची पेंड असते, त्याच्याशिवाय लोकर चिटकत नाही.
अच्छा अच्छा.
हे आपण अं, लोकरीचा धागा रा- आपल्या चरख्यावरती बनवलेला आहे.
अच्छा. हा, असं धागा बनवून बनवून विणलेली आहे.
हा, बन बनवून विणलेला आहे, असं हात हँडमेड आहे.
अच्छा, हातमागाचं आहे.
हा, सत्त्याण्णव सदुसष्ट सतरा छप्पन अडतीस.